नमस्कार, मी पौर्णिमा, पौर्णिमाज रेसिपीमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. मी आज आपल्याला अगदी गुबगुबीत असे दहीवडे कसे बनवायचे ते दाखवणार आहे. माझी रेसिपी जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, सोबतच बेलचे आयकॉनही प्रेस करा. आणि माझी रेसिपी पाहून झाल्यानंतर माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट्सद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. दहीवडे करण्यासाठी मी इथे एक वाटी उडदाची डाळ भिजत घातली होती चार तास. या वाटीने मी मोजून घेतली आहे. शंभर ग्रॅम गूळ चिरून घेतला आहे आणि शंभर ग्रॅम चिंच मी अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. त्यासोबतच मी इथे चवीनुसार मीठ, अर्धा चमचा काळी मिरी पूड आणि एक चमचा लाल तिखट घेतलं आहे. आता आता आपण पहिल्यांदा ही चिंच शिजवून घेऊयात. त्यानंतर त्याचा कोळ काढून चिंचेची चटणी बनवून घेऊयात. चला तर मग आता आपण ही चिंच शिजवायला ठेवूयात. इथे मी गॅसवर चिंचेचं भांडं ठेवलं आहे. ज्या भांड्यामध्ये मी चिंच भिजवली होती त्याच भांड्यामध्ये इथे मी चिंच शिजवून घेते. पाच ते सहा मिनटं आपण चिंच इथे शिजवून घेऊयात. गॅसची फ्लेम मी हाय करते. इथे चिंच शिजली. आता याचा मी कोळ काढून घेते. त्यानंतर आपण पुढची प्रोसेस बघूयात. पहा, इथे माझा चिंचेचा कोळ काढून झाला आहे. चिंच मी चाळणीमध्ये घेऊन पूर्ण मॅश करून असा चिंचेचा कोळ काढून घेतला आहे. आता मी गॅस चालू करते. गॅस मी चालू केला आहे. आता यामध्ये आपण गूळ आणि लाल तिखट, काळी मिरी पूड आणि मीठ घालणार आहोत. पहिल्यांदा याला उकळी काढून घेऊयात. उकळी आली आहे. आता यामध्ये आपण चिरून घेतलेला गूळ घालूयात. तुम्ही इथे गूळ पावडरसुद्धा वापरू शकता. मीठ, काळी मिरी पूड आणि लाल तिखट आता आपण यामध्ये घालून घेऊया. हे व्यवस्थित मिक्स करूयात. गूळ मेल्ट होईपर्यंत आपण हे असंच इकडे उकळू देऊयात. गूळ मेल्ट होईपर्यंत आपण हे एकसारखं असं ढवळत राहूयात.
गूळ इथे पूर्ण मेल्ट झाला आहे, हे पहा, आणि या चटणीला शाईन आली आहे. त्यामुळे असं आपण समजायचं की आपली ही चिंचगुळाची चटणी तयार आहे. यापेक्षा जास्त घट्ट करायची नाही. हे पहा, अशी कन्सिस्टन्सी ठेवायची आहे, कारण थंड झाल्यानंतर ही चटणी घट्ट होते, त्यामुळे आपण अशी कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. थोडीशी घट्ट होणार थंड झाल्यानंतर. चला तर मग आता आपण पुदिन्याची चटणी कशी करायची ते बघूया. पुदिन्याच्या चटणीसाठी मी इथे एक वाटी कोथिंबीर घेतलेली आहे, अर्धी वाटी पुदिना घेतलेला आहे, दोन चमचे दही आणि चवीनुसार मीठ घेतलं आहे. त्यासोबतच मी इथे पाच सहा हिरव्या मिरच्या घेतल्यात. आता आपण ही पुदिन्याची चटणी वाटून घेऊया. इथे आपली पुदिन्याची चटणीसुद्धा झालेली आहे. यामध्ये दही घातल्यामुळे आपल्या चटणीला घट्टपणा आलेला आहे, दाटसर हा चटणी झाली आहे. आता आपण डाळ वाटून घेऊया. इथे आपले उडदाची डाळ मस्त वाटून झाली आहे. हे पहा, या प्रकारे अगदी बारीक अशी वाटून घ्यायची आहे. यामध्ये मी वाटताना थोडंसं चवीनुसार मीठ घातलं होतं. आता आपण हे हातानेच फेटून घेऊया. असं फेटल्यामुळे पीठ अगदी हलकं होतं आणि आपले वडेही अगदी गुबगुबीत असे होतील. त्यामुळे असं हे पाच सहा मिनटं आपण हे फेटून घ्यायचं आहे पीठ डाळीचं. चला तर मग आता हे मी पीठ फेटून घेते, त्यानंतर आपण पुढची प्रोसेस बघूयात. इथे पीठ मस्त फेटून झालं आहे. हे पहा, अशी कन्सिस्टन्सी हवी आहे आपल्याला वड्यांसाठीची. आता आपण हे पीठ बाजूला ठेवून देऊया. आता इथे आपण दहीवड्यासाठी गोड दही बनवून घेऊयात. त्यासाठी मी इथे अर्धा किलो दही घेतलं आहे. हे एकदम फ्रेश दही आहे. त्यासोबतच मी इथे पाच ते सहा चमचे साखर घेतले आहे. तुम्ही इथे पिठी साखरसुद्धा घालू शकता. आणि चवीनुसार मी थोडंसं मीठ घालणार आहे. पाव चमचावर मी इथे मीठ घालते आणि साखर. आता आपण हे व्यवस्थित इथे मिक्स करून घेऊया.
व्यवस्थित असं हे आपण मिक्स करून घेऊयात साखर दह्यामध्ये. दहीवड्यासाठी घट्ट दही आणि गोड दही घ्यायचे, आंबट नसलेलं दही घ्यायचे. शक्यतो फ्रेश दहीच घ्या तुम्ही. चला तर मग आता इथे दहीसुद्धा झालंय. आता आपण वडे तळायला घेऊयात. इथे आपलं गोड दहीसुद्धा झालंय, चिंचगुळाची चटणी झाली, कोथिंबीर पुदिन्याची चटणीसुद्धा तयार आहे. आता आपण वडे तळायला घेऊयात. वडे तळण्यासाठी मी इथे तेल घेतलंय, गरम झालंय तेल. त्यासोबतच मी इथे एका बाउलमध्ये थंड पाणी घेतलंय. आता आपण हातानेच वडे सोडूयात. त्याआधी आपण पाण्यामध्ये हात बुडवून घेऊयात. हे पहा, असं मी वाटीमध्ये पाणी घेतलंय, त्यामध्ये हात बुडवून आपण वडे हाताने सोडूया. लांब लांब सोडायचे आहेत वडे. यामध्ये ते मावतील एवढे आपण वडे यामध्ये घालून घेऊयात. लाईट ब्राऊन रंग येईपर्यंत आपण हे वडे फ्राय करून घ्यायचे. जास्त ब्राऊन होऊ द्यायचे नाही, हलक्या ब्राऊन रंगावरती आपण हे तळायचे. वडे खालच्या साईडने फ्राय झाले की ते आपोआपच तेलावरती तरंगू लागतात. त्यानंतरच आपण हे फ्लिप करून घ्यायचे. हे पहा, सगळे वडे तेलावरती तरंगू लागलेत. आता आपण हे फ्लिप करून घेऊया. सर्व हलकेसे ब्राऊन होईपर्यंत आपण हे फ्राय करायचे. हे पहा, इथे हलकेसे ब्राऊन आपले वडे झाले. आता आपण हे थंड पाण्यामध्ये काढून घेऊयात. तेल व्यवस्थित निथळून घ्यायचे. त्यानंतर आपण हे वडे थंड पाण्यामध्ये घालूयात. हे पहा, इथे मी बाउलमध्ये पाणी घेतले थंड, त्यामध्ये आता वडे हे घालते.
हे पंधरा वीस मिनटं आपण असेच ठेवूयात पाण्यामध्ये. आता दुसरे वडे आपण इथे घालूयात. त्याआधी पाण्यामध्ये मी हात बुडवून घेते, हात ओला करून घेते. हात पाण्यामुळे हे पटकन वडे आपल्या हातातून सुट सुटतात, त्यामुळे हाताला पाणी लावूनच हे वडे करायचे. तुम्ही छोटे मोठे तुम्हाला जसे हवेत तसे त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. आणि तेलात मावतील एवढेच वडे घालायचे, गर्दी करायची नाही जास्त. चला तर आता आपण हे एका साईडने फ्राय होऊन देऊया. एका साईडने फ्राय झालेत, आता आपण दुसऱ्या साईडने फ्राय फ्लिप करून फ्राय करून घेऊयात वडे. आधी ते पाण्यात ठेवलेले वडे मी हाताने दाबून त्याचं पाणी काढून ते दुसऱ्या एका प्लेटमध्ये काढून घेतलेत. आता आपण हे वडे त्या पाण्यामध्ये घालूयात. ते सुद्धा पंधरा मिनटं, दहा ते पंधरा मिनटं आपण पाण्यामध्येच ठेवूया. चला तर मग आता मी हे वडे काढून घेते आणि आता आपण पुढची प्रोसेस बघूया. वडे थंड पाण्यामध्ये घातल्यानंतर असे हे हातावर घेऊन असे हलक्याच हाताने असे प्रेस करायचे, त्यामुळे त्यातलं पाणी निघून जाईल. हे पहा, हलक्याच हाताने अगदी प्रेस करायचं. हे पहा, आता उरलेले वडेसुद्धा मी असे फ्राय करून पाण्यामध्ये भिजत ठेवून नंतर असंच हे पाणी यातलं काढून घेणार आहे. चला तर मग आता आपण उरलेले वडे बनवून घेऊया. इथे आपले सर्व वडे फ्राय करून झालेत. इथे आपले gubgubitdahivade खाण्यासाठी तयार आहेत. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप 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 धन्यवाद. पुन्हा आपण भेटू अशाच काही चटपटीत, खमंग आणि चमचमीत अशा रेसिपींसोबत. धन्यवाद.